आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बेदरकारपणे अलिशान पोर्शे कार चालवून दोघांना चिरडणारा पुण्यातील अल्पवयीन बिल्डर पुत्र वेदांत अग्रवालला अवघ्या पंधरा तासात जामीन मिळाल्यानं संतापाची लाट उसळली आहे. दोघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या वेदांत अग्रवालला जामीन मंजूर करताना न्यायालयाने घातलेल्या अटी अतिशय आश्चर्यकारक असल्यानेही भुवया उंचवल्या आहेत. सर्व स्तरातून सडकून टीकेचा मारा सुरू झाल्यानंतर आता पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेत आतापर्यंत केलेल्या कारवाईचा तपशील सादर केला आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माहिती दिली आहे. पुण्यात झालेल्या भीषण अपघातात अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा, राहणार मध्य प्रदेश नावाच्या तरुण तरुणीला चिरडला. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. यानंतर आता पोलिसांनी सुद्धा वेदांत अग्रवालने दारूच्या नशेत पोर्शे कार चालवल्याचं स्पष्ट असल्याचं सांगितलं. अमितेश कुमार म्हणाले की आरोपी अल्पवयीन असल्याने त्याला जामीन मिळाला आहे, मात्र आम्ही याविरोधात सत्र न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत. मुलाचे वडील आणि त्याला दारू देणाऱ्या पब मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याणी नगर कोरेगाव पार्क भागातील पब आणि बारवर कारवाई करण्यासाठी अबकारी विभागासोबत काम करण्यात येईल. अमितेश कुमार यांनी सांगितले की कोणालाही वाचवण्यात येणार नाही. विना नंबर प्लेट गाडी देणाऱ्या डीलरवर देखील कारवाई करण्यात येईल. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे सोपविण्यात आला. पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेजचाही तपास करण्यात येईल. कोणी राजकीय दबाव आणला आहे का यातून समजेल. ते म्हणाले की या प्रकरणात कोझी बार आणि ब्लॅक बार या दोन बार चालकांवर कारवाई करण्यात येणार आहे. हा मुलगा खरंच अल्पवयीन आहे का याचा तपास त्याच्या शाळेत जाऊन करण्यात येत आहे. हा मुलगा दारू पिऊन गाडी चालवत होता हे स्पष्ट आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.